हॅलो, हाय, नमस्कार. मी अर्चना. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, बोलण्याची कला ही एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने जग जिंकू शकता. शब्दांचा जादूगर असणारा माणूस अज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येत असतो. असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळं होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चालाखीचे काही नियम सांगणार आहे, जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. सगळ्यात एक म्हणजे कमजोरी. आपली कमजोरी कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवत असतो आणि त्यांना आपल्या कमजोर बाजू सांगून मोकळे होतो, सिक्रेट सांगून बसतो. जर तुम्ही असं करत असाल तर अडचणीत सापडू शकता, कारण तीच पुढे जाऊन आपली शत्रू होतात आणि तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये मतभेद झाले, तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टींचा फायदा ती नक्की उचलू शकते. आपल्या कमजोर बाजू ह्या फक्त आपल्यापर्यंतच ठेवा. त्या उघडपणे कोणाला सांगू नये. तसं करणं म्हणजे आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं हे असं आहे. दुसरं म्हणजे आत्मसन्मान. जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. कधीकधी अशी वेळ येते की लोक तुम्हाला दाबायला बघतात जिथे तुमचा अधिकार असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे आत्मसन्मान. प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोर झुकणं तुम्हाला गुलाम बनवू शकतं. आणि योग्य शब्द म्हणजे राईट वर्ड. या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार म्हणजे काय तर आपले शब्द असतात. मग ते आपण लिहिलेले असो नाहीतर आपल्या तोंडातून निघालेले असतील. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर आपली बरीचशी कामे अशी सोपी होतात. योग्य शब्दाची किंमत त्या व्यक्तीला जास्त असते ज्या व्यक्तीला जाहिरात कशी करायची हे माहिती असते. सोप्या शब्दामध्ये बोलायचं आणि सोप्या शब्दाप्रमाणेच आपले वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजतच नाहीत. बोला राजासारखं, काम करा गुलामासारखं, मेहनत करा मजुरासारखी आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशासारखा.
नेक्स्ट आहे स्वार्थी, सेल्फिश. तुमच्या डोक्यातून ही गोष्ट काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ असेल. एक चालाख व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन लोक आपली कामं साधून घेतात. जेव्हा पण तुम्ही समोरच्यांकडून काही कामं करून घेता आणि काहीही मोबदला देत नाहीत, तेव्हा समोरचा परत तुमचं काम करेलच याची खात्री देता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक प्रश्न. कोणी तुम्हाला नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच चिडून रिॲक्ट होऊ नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. थंड डोक्याने विचार करून चालाखीने उत्तर देणे तुम्हाला शिकावं लागेल, कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदरच 100 वेळा विचार करायला हवा. नेक्स्ट म्हणजे पेशन्स. पेशन्स म्हणजे संयम. ज्या माणसाकडे पेशन्स नाही, संयम नाही, त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसान सहन करावं लागतं. म्हणून संयम ठेवून निर्णय घ्या. नेक्स्ट आहे टॉपिक झोन. कुठल्याही मुद्द्यावर, कुठल्याही टॉपिकवर चर्चा करताना अगोदर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अभ्यास करा. कुठल्या मुद्द्यावर चर्चा चालू आहे याचा अभ्यास करा आणि मगच तुम्ही त्यावर चर्चा करा. आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.